नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T दोन हजार चोवीस जी की अत्यंत जवळ येऊन ठेपलेली आहे, त्या संदर्भातील हा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रो, आपल्या बी एड सी ई टीचे हॉल तिकीट कशाप्रकारे डाउनलोड करून घ्यायचे, तसेच हॉल तिकीटमध्ये नमूद असलेल्या सर्व बाबी कशा चेक करायच्या व आपल्या परीक्षेसंदर्भात अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या सूचना हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. विद्यार्थी मित्रो, आपण गुगल क्रोममध्ये B Ed C E T दोन हजार चोवीस असं जरी टाईप केलं तरी आपण या वेबसाईटवरती पोहोचतो, जी की आपल्या इथे पाहायला मिळत आहे C E T cell dot Maha C E T dot O R G. याला आपण क्लिक करायचं आहे. विद्यार्थी मित्रो, आपण क्लिक केल्यानंतर एका पेजवरती येऊन पोहोचतो, जिथे आपल्याला एक रनिंग नोटिफिकेशन पाहायला मिळत आहे, जे की अनाऊन्समेंट या टॅबमध्ये आपल्याला दिसतंय. Admit card is live for M Ed, B Ed, M Ed, M P Ed two thousand twenty four. विद्यार्थी मित्रो, वरती आपण स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर आपण इथे पाहू शकता ॲडमिट कार्ड is live he second G line आहे. विद्यार्थी मित्रो, तेथील जे चिन्ह आपल्याला पाहायला मिळतं आहे ब्राउझिंगचं, त्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच परत आपण एका पेजवरती जातो, जेथे आपल्याला sign in email I D and password हे पाहायला मिळतं. आपण बी एड सी ई टीचा फॉर्म भरताना जे क्रेडेन्शियल्स टाकलेले आहेत, म्हणजेच विद्यार्थी मित्रो, आपण दिलेला ईमेल जो आहे आणि पासवर्ड हो आपण हा आपण यूज करून काय करायचं आहे, इथे लॉग इन म्हणजे साइन इन करायचं आहे. विद्यार्थी मित्रो, जर आपला पासवर्ड चुकून विसरला असला, हरवला असला किंवा लक्षातून गेला असेल तर विद्यार्थी मित्रो, आपण फॉरगेट पासवर्ड म्हणून आपण नेहमीप्रमाणे जसे पासवर्ड रिसेट करत असतो तसा पासवर्ड आपल्याला इथे रिसेट करता येतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, रिसेट केलेला पासवर्ड आणि आपल्याला परत लॉग इन करून आपलं हॉल तिकीट आपल्या लॉग इनमध्ये आलेलं पाहायला मिळतं. तसंच विद्यार्थी मित्रो, अजूनही कोणाला जर फॉर्म भरायचा असेल तर इथं न्यू युजर ही बाब आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे अजूनही रजिस्ट्रेशन होऊ शकतं. तर रजिस्टरला एक लक्षात घ्या, ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला त्यांनी डबल फॉर्म नाही भरायचा. जर एखाद्याचं रजिस्ट्रेशन राहिलं असेल तर विद्यार्थी मित्र, आपण इथं पाहू शकता फुल नेम, ईमेल, पासवर्ड. इथं जो तुम्ही ईमेल टाकाल तोच तुम्हाला नंतर कामी येणार आहे, तोच लागणार आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आणि नंतर ही रजिस्ट्रेशन रजिस्टर टॅब जनरेट होते, त्यावेळेस इथं ब्ल्यू येतं आणि ब्ल्यू आलं ह्याला क्लिक केलं की लगेच विद्यार्थी मित्रो, राहिलेला जो आपला फॉर्म आहे तो आपल्याला फुलफिल करता येतो. विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे आपल्याला आपलं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. हॉल तिकीट डाउनलोड करून घेतल्यानंतर विद्यार्थी मित्रो, त्यात ज्या बाबी आहेत त्या बाबीवर आपण विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. तर चला पाहूया आपण डाउनलोड केलेलं हॉल तिकीट.
विद्यार्थी मित्रो, डाउनलोड केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हॉल तिकीट पाहायला मिळतं, ज्यामध्ये काही बाबी दिलेल्या आहेत ज्या आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या आहेत, गरजेच्या आहेत, त्या आपण पाहूयात. विद्यार्थी मित्रो, हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतर आपण इथे पाहू शकता आपल्या सी ई टी सेलचा जो लोगो आहे विद्यार्थी मित्रो तो आपल्याला इथे पाहायला मिळतो. त्यानंतर कोटेशन, ते म्हणजे State Common Entrance Test Cell Mumbai. त्यानंतर विद्यार्थी मित्रो आपला इथे फोटो, सॉरी फॉर इन्कन्व्हिनियन्स, आपला फोटो आपल्याला इथे पाहायला मिळतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो आपल्याला अजून एक फोटो इथे सूचना आहे आपल्याला, please affix your recent photo and sign across it. विद्यार्थी मित्रो आपला एक फोटो यावरती चिटकवून आपल्याला आपलीच साईन क्रॉसमध्ये करायची आहे, म्हणजेच काही साईन ह्या हॉल तिकीटवरती व काही फोटोवरती अशी साईन आपल्याला तिथं करायची आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो हॉल तिकीटमध्ये असणाऱ्या ज्या बाबी आहेत, roll number or user name, त्या अगोदर आपल्याला कॅन्डिडेट्स फुल नेम पाहायला मिळतं. ज्याचंही हॉल तिकीट आहे त्यावरती पूर्ण नाव आपलं आलेलं असतं, ही बाब आपण लक्षात घ्या. नाव चेक करायचं आहे, स्पेलिंग तीच आहे का तेही पाहायचं आहे. त्यानंतर आपला रोल नंबर किंवा युजर नेम, तर विद्यार्थी मित्र आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड ह्या दोन गोष्टी इथे लागणार आहेत. तर आपला जो रोल नंबर आहे विद्यार्थी मित्रो इथे हाईड केलेला, जे की कॉन्फिडेन्शियल इन्फर इन्फॉर्मेशन असल्यामुळे आपण तो इथं डिस्क्लोज केला नाही, दाखवला नाही. तर विद्यार्थी मित्रो इथे रोल नंबर असणार आहे आपला, तो रोल नंबर आपला काय आहे, युजर नेम, हे लक्षात घ्या. तर युजर नेम आपल्याला परीक्षेत, ऑनलाईन परीक्षेमध्ये आपल्याला युजर नेम जो वापरायचा आहे तो आपला रोल नंबर वापरायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो तिथं पासवर्डसाठी एक जागा आहे, तर पासवर्डमध्ये आपल्याला काय करायचे आहे, आपली जन्मतारीख. विद्यार्थी मित्रो जन्मतारीख जी की कशामध्ये आहे, डेट म्हणजेच डे, मंथ अँड इयर, म्हणजेच सुरुवातीला इथं आपली जन्मतारीख, त्यानंतर महिना कितवा, तर त्यानंतर वर्ष, अशा स्वरूपात जन्मतारीख आपल्याला पाहायला मिळते. तर विद्यार्थी मित्रो ती आपल्याला हॉल तिकीटवर पाहून परीक्षेमध्ये आपल्याला भरवायची आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो डेट ऑफ एक्झामिनेशन आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रो की चार, पाच व सहा ह्या तीन दिवसाला आपली एक्झाम आहे, तीन दिवशी एक्झाम आहे. तर विद्यार्थी मित्रो ह्या विद्यार्थ्याची एक्झाम चार तारखेला असलेली आपल्याला पाहायला मिळते. एक्झामिनेशन टाईम इथं दिलेला आहे त्यांनी विद्यार्थी मित्रो, सकाळी नऊ ते साडेदहा, दीड तासाचा पेपर आहे. म्हणजेच हे हॉल तिकीट जे आहे विद्यार्थी मित्रो general B Ed C E टीचं आहे, ज्याला आपण सामान्य बी एड किंवा मराठी बी एड असं म्हणतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो टाईम जरी नऊचा असला तर आपल्याला इथं रिपोर्टिंग टाईम वेगळा दिलेला आहे, म्हणजेच सेंटरवरती पोहोचण्याचा टाईम विद्यार्थी मित्रो इथं सकाळी साडेसात दिलेला आहे. वेळ नऊची जरी असली तर साडेसात म्हणजे दीड तास आपल्याला अगोदर पोहोचायचा आहे. हे दीड तास अगोदर कशामुळं, तर विद्यार्थी मित्रो सेंटरवरती अनेक विद्यार्थी संख्या आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये विद्यार्थी मित्रो विद्यार्थ्यांचं चेकिंग होत असतं. तसेच मोबाईलसारख्या वस्तू तसेच सोबत आणलेल्या इ इतर ॲक्सेसरीज आहेत त्या आपल्याला मध्ये न्यायला जमत नाहीत, त्या आपल्याला दुसरीकडे सेट कराव्या लागतात, ठेवाव्या लागतात. लॉकर असेल, लॉकर नसेल, अशा प्रकारे आपल्याला सर्व ॲडजस्टमेंट करण्यासाठी हा वेळ दिलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रो, त्यानंतर गेट क्लोजर टाईम म्हणून एक दिलेली बाब आपल्याला इथे पाहायला मिळते. तर साडेसातला जरी यायचं सांगितलं असेल तर विद्यार्थी मित्रो साडेआठला आपलं गेट क्लोज होणार आहे आणि गेट जर क्लोज झालं तर ते गेट क्लोज झाल्यानंतर कोणालाही मध्ये सोडत नाहीत, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजे आपण गेट क्लोजर टाईमच्या अगोदर तिथं रिपोर्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, क्वेश्चन पेपर लँग्वेज जी आहे ती बाय लँग्वेज पेपर आपला असतो. आपण दर व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं आहे. दोन लँग्वेजमध्ये पेपर येतो, एक मरा इंग्लिश आणि मराठी. म्हणजे विद्यार्थी मित्रो, इंग्लिशचा जो प्रश्न असतो तो झाला की लगेच आपल्याला मराठीचा प्रश्न पाहायला मिळतो, म्हणजे मराठीमधून तोच सेम प्रश्न, सेम प्रश्नाचा नंबरसुद्धा असतो. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. फक्त मराठी इंग्रजी, इंग्रजी मराठी असं ते असतं. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, नेम ऑफ कोर्स को कोणत्या कोर्ससाठी आपण दिलेला आहे तर B Ed C E T, general C E टीचं हे हॉल तिकीट आहे, ऑलरेडी आपण सांगितलेलं आहे. जनरल सी ई टीचं जरी हॉल तिकीट असेल तर जनरल अँड स्पेशल असे दोन्ही नाव तिथं येतील, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजेच जनरल सी ई टी आणि B Ed special C E T ह्या दोघांचा सिलेबस सेम आहे, क्वेश्चन पेपर पॅटर्न सेम आहे, ही बाबही आपण या अनुषंगाने लक्षात घ्यावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, जेंडर असेल इथे जेंडर करेक्ट आहे का ते आपण चेक करायचं आहे. आपला ॲप्लिकेशन नंबर जो की अजून एक महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी असते तर तोही आपल्याला लक्षात ठेवावा लागतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपलं जे सेंटर आहे सेंटरचं नाव इथं दिलेलं असतं, त्याप्रमाणे आपलं जे नाव आहे सेंटरचं ते आपण चेक करणं गरजेचं आहे. तो ॲड्रेस आपण अगोदरच शोधून ठेवणं गरजेचं आहे, मग ते गुगल मॅपवरती असो किंवा प्रत्यक्ष आपल्या शहरात असेल तर त्याप्रमाणे आपण त्याला शोधू शकता. त्यानंतर कॅन्डिडेट सिग्नेचर इथं खाली एक सूचना आहे, तर ही जी सही आहे विद्यार्थी मित्रो ती आपल्याला काय करायची आहे, त्या इन्व्हिजिलेटर जे असतात म्हणजे पर्यवेक्षक त्यांच्यासमोर आपल्याला इथं काय करायचे आहे, आपली एक साईन करायची आहे. तर विद्यार्थी मित्रो, ही त्यांच्यासमोर करायची आहे, बॉक्सच्या बाहेर येऊ द्यायची नाही, साईन आतल्या आतच झाली पाहिजे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्यानंतर आपला पूर्ण पेपर पेपर चालू असताना सगळ्या फॉर्मॅलिटी झाल्यानंतर येथे इन्व्हिजिलेटर त्यांची साईन करतात, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजे जे ज्यावेळेस ते आपल्याला सांगतील साईन करा त्याच वेळेस साईन करायची आहे, अगोदरच साईन करून हॉल तिकीट तिकडे न्यायचं नाही, ही बाब आपण लक्षात ठेवा. तसेच विद्यार्थी मित्र, एक फोटो याला चिटकवून आपल्याला त्यावरती स्वतःची साईन करायची आहे, हेही विसरू नका. तर अशा प्रकारे आपलं जे हॉल तिकीट आहे विद्यार्थी मित्रो हे आपण काय करायचं आहे, फुलफिल करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, अजून एक बाब राहते ती म्हणजेच इतर ज्या सूचना आहेत त्या कोणत्या आहेत त्या आपण पाहूया.
Please bring the hall ticket with currently valid photo identity proof in original. Original identity proof आपल्याला घेऊन जायचं आहे. त्यामध्ये विद्यार्थी मित्र, ओरिजिनल आयडेंटिटी प्रूफमध्ये may be PAN card, passport, permanent driving licence, voters card, bank passbook with photocopy या प्रकारचे विद्यार्थी मित्र आपल्याला तिथे कुठलाही एकच पुरावा आपल्याला न्यायचा आहे, सर्व न्यायचे नाही. जितके पुरावे इथे दाखवलेत, सांगितलेत ते सर्वच्या सर्व घेऊन जायचं असं नाही आहे. तर त्या प्रकारे आपण काय करायचं, ते सोबत ठेवायचं आहे. विद्यार्थी मित्रो, परत इथे काही आपल्याला कॉमन सूचना दिलेले पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये candidate should be reach the examination center before gate closure time. Gate close होण्याचा टाईम जो आपल्या हॉल तिकीटवर दिलेला आहे तो प्रत्येकाच्या हॉल तिकीटवर वेगवेगळा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण प्रत्येकाची परीक्षा एकाच वेळेस नाही आहे. काही जणांची परीक्षा सकाळच्या सत्रात असेल, जी की नऊ ते साडेदहा आहे, त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये किंवा सायंकाळच्या सत्रामध्ये, म्हणजे तीन सत्रामध्ये दररोज हा पेपर होणार आहे, हेही आपण लक्षात घ्या. त्याप्रमाणे विद्यार्थी मित्र आपल्याला काय करायचं आहे, परीक्षेला आपल्या सामोरं जायचं आहे. You will be required to enter the user name, that is roll number. तुमचा रोल नंबर तुमचा युजर नेम आहे आणि तुमचा पासवर्ड काय असणार आहे, तर तुमची जन्मतारीख, जी की डे म्हणजेच दिवस, त्यानंतर मंथ महिना किती आहे त्याप्रमाणे आणि वर्ष चार अंकामध्ये आपल्याला भरावं लागेल. त्याप्रमाणे जे आपल्या हॉल तिकीटवर ऑलरेडी दिलेले आहे, आपल्याला मनाने काही करायची गरज नाही, हे आपण लक्षात ठेवा. हॉल तिकीटच्या पॅटर्नप्रमाणे आपल्याला चालायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, पुढे आपल्याला the admit card to the enter online examination or exam site, then please ensure that your name and other details which subsequently appear on the screen are correctly. ज्या स्क्रीनवर तुम्ही पाहाल, स्क्रीनवरती पण आपलं नाव असणार आहे. तर विद्यार्थी मित्रो, त्याप्रमाणे नाव ते मॅच करून घ्यायचं आहे, म्हणजेच ते आहे का नाही हे चेक करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, you are required to bring hall ticket. सगळ्यात आधी आपल्याला हॉल तिकीट आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. व्हॅलिड आयडेंटिटी प्रूफ जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड आपल्याला सोबत ठेवणं गरजेचं आहे. दोन्हीपैकी एकच, दोन्हीसोबत असेल तरी काही अडचण नाही, परंतु कमीत कमी एक असणं गरजेचं आहे आणि ओरिजिनल फॉर्ममध्ये असणं गरजेचं आहे. त्याचा मोबाईलमध्ये फोटो आहे, त्याची झेरॉक्स आहे, त्याची कलर झेरॉक्स आहे. कलर झेरॉक्ससुद्धा चालत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आपला आयडेंटिटी प्रूफ हा फक्त ओरिजिनल फॉर्ममध्येच ग्राह्य धरला जातो, अन्यथा आपली परीक्षा नाकारण्याचा अधिकार आपल्याला परीक्षा केंद्रावरती इन्व्हिजिलेटर्सला दिलेला पाहायला मिळतो. त्यामुळे काही होणार नाही याची आपण दक्षता घ्यायला पाहिजे. त्याप्रमाणे आपलं ओरिजिनल प्रूफ आपण तिथं नेणं गरजेचं आहे. Then please note down that your name appearing on the hall ticket provided should be reasonably match the particular name appearing on the photo identity. सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे विद्यार्थी मित्रो, आपलं जे हॉल तिकीट आहे त्यावरचं नाव आणि I D proof ह्यावरचं नाव शंभर टक्के एकच असलं पाहिजे, त्यामध्ये थोडाही बदल तिथं चालत नाही. तर ज्या मॅरिड मुली असतील तर विद्यार्थी मित्रो, त्या त्यांच्या संदर्भात त्यांचं जुनं जे I card आहे, जुनं आधार कार्ड असेल, जुनं पॅन कार्ड असेल, म्हणजेच फो त्या डॉक्युमेंट्सवरती जे नाव आहेत, हॉल तिकीटवर जे नाव आहे त्याच नावाचं हॉल तिकीटवर असलेल्या नावाचं I D card आपल्याला लागेल. ही गोष्टही आपण त्या त्या अनुषंगाने लक्षात घ्यावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, ह्या ज्या सूचना दिलेल्या आहेत बाकी सूचना आपण केअरफुली वाचाव्यात. तर विद्यार्थी मित्रो, महत्त्वपूर्ण सूचना ह्याच की आपण काय करायचं आहे, आपलं हॉल तिकीट न विसरता न्यायचं आहे, I D proof original फॉर्ममध्ये न विसरता न्यायचं आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, एक बॉल पेनसोबत ठेवायचा आहे, तो काळा असो किंवा निळा निळा दोन्हीपैकी एक बॉल पेन किंवा पेन्सिलही आपल्यासोबत बाळगण्यास मुभा आहे, ती नेता येते. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो, तिथं गेल्यानंतर आपल्याला रफ कागद दिला जातो, जो की पांढरा रफ कागद म्हणूया आपण त्याला, तर तो आपल्याला रफ वर्क करण्यासाठी असतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, ह्या सूचना आपण फॉलो कराव्यात. तशाच काही अडचण आपल्याला जर आली, एखादी सूचना समजली नाही तर आपण नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारा. शंभर टक्के आपल्याला परीक्षेपूर्वी जाण्यापूर्वी दोन दिवस अगोदर त्याचं उत्तर दिलं जाईल. विद्यार्थी मित्रो, चॅनलला लिंक राहा, तसेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या इतर मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.